नमस्कार, मी डॉ. प्रभाकर साळवे, निसर्ग उपचार तज्ज्ञ तथा वनौषधी संशोधक, Jagat Bhari kumbhari. आज तुम्हाला मी पळसाच्या फुलांची चहा कशी बनवतात तर ते बनवून दाखवणार आहे आणि याचं खरं म्हटलं तर महत्त्वसुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. पळसाला बघा पानं 3 असतात आणि खरं म्हटलं तर पूर्वीला पळसाच्याच पानाची पंतरवाळी करून भोजन करायचं. याचा औषधी गुणधर्म खूप चांगला आहे की कॅन्सरसारखा आजारसुद्धा या पळसाच्या फुलाच्या चूर्णाने बरा होतो. तर असा एक आयुर्वेदिक गुणधर्म या पळसामध्ये आहे. खरं तर पोळ्याच्या टायमाला बैलाची जर खांदमळणी करायची असेल तर लोणी लावून पळसाची मुळीनं ती खांदमळणी करायची, म्हणजे सूज तात्काळ कमी होते. एखादा बैल फ्रॅक्चर झाला तर त्याला पळसाच्या ज्या हे मधला जाड असायचा कोबा तो काढून त्याला फ्रॅक्चर लावायचा, तो जुटल्या जायचा. असं एकंदरीत पळसाचं महत्त्व आहे. आणि खास करून रंगपंचमीला होळीच्या दुसऱ्या दिवशी पळसाच्या फुलांचा रंग बनवला जातो आणि तो पूर्ण अंगावरती ज्या टायमाला लावला जातो तो कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन आपलं निघून जातं. असा अत्यंत अमृतासारखा गुणधर्म या पळसाच्या फुलामध्ये आहे. आता याची चहा कशी बनवायची त्यासाठी सामुग्री काय लागते ते सांगतो तुम्हाला. हे प्रथम घेतली आपण खडी साखर. खडी साखर बारीक नसायला पाहिजे, जाड अशी खडी साखर असायला पाहिजे. आणि तुळशीचे पानं आणि पळसाचे फुलं. आता हे फुलं काय करायचं, याच्यामध्ये एक असा तारेसारखं एक हे निघते, फेकून द्यायचं. फक्त आपल्याला फुलंच घ्यायचे, एक लक्षात घ्यायचं. हे फुलं संपूर्ण काढून घ्यायचे अगोदर. आणि खूप चांगली चहा म्हणजे बघा, याचं जर चूर्ण करून आपण घरामध्ये ठेवलं, पळस हा सर्वकडे आजकाल मिळत असतो जंगलामध्ये, आमच्या कुंभारीच्या जंगलामध्ये तर भरपूरच पळस आहे. आणि याचे चूर्णसुद्धा आता जे आमच्याकडे बरेचसे पेशंट असतात तर त्यांच्यासाठी गोमूत्रामध्ये याचं एक वेगळे रेसिपी करून, म्हणजे रेसिपी म्हटल्यापेक्षा औषधी करून गोमूत्रामध्ये याला सुकवल्या जातात, कितीतरी दिवस याला भावना दिल्या जातात आणि नंतर याचा औषधी उपचार म्हणून पळसाच्या फुलाच्या चूर्ण याचा उपचार केला जातो. आपण हे घरामध्ये सुद्धा करून आपल्या डब्यामध्ये कायमस्वरूपी ठेवू शकतो. वर्षभरात कंटिन्यू जर 15 दिवस जर तुम्ही याचं चहा करून पिलात तर निश्चितच किडनीचे कोणतेही आजार आणि तुमच्या लिव्हरला प्रॉब्लेम असेल, कारण पळस हा वनस्पती जी आहे वात पित्त कफ नाशक ही वनस्पती आहे खरं म्हटलं तर, आणि खूप चांगला औषधी गुणधर्म पळसामध्ये असतो. खरं तर ज्याला 3 पानं असतात त्याला आपल्या आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व असतात की जसं आपण निरगुडी असेल, निरगुडीला पण 3च पानं असतात, पळसाला 3 पानं असतात, बेलाला सुद्धा 3 पानं असतात. म्हणजे 3 वस्तूंना आपल्या धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. जसं काळ्या मातीत मातीत तिफन चालती, ब्रह्म विष्णू महेश, राम सीता जानकी, आकाश धरती पाताळ, हे सर्व किती 3च आहे. पण आपण म्हणतो 3 तिगडं आणि काम बिघडं, परंतु 3 ज्या वस्तू असतात म्हणजे बघा ना, बाप मुलगा आणि आई असे तिघच आहेत, म्हणजे 3च वस्तू. तर खरं 3 वस्तूंना खूप म्हणजे ज्या आयुर्वेदामध्ये वनस्पती आहेत, 3 फुल पानाच्या, याला खूप महत्त्व असतं. आता आपण या ठिकाणी बघा चहा करणार आहे आणि नॅचरलरित्या चहा या ठिकाणी आम्ही करणार आहे. याचं जर चूर्ण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एक म्हणजे आता होळीच्या आतच हे चूर्ण मिळतं, नंतर तुम्हाला मिळणार नाही. आणि तुमच्या घरामध्ये करून याला चहा जर आपण 15 दिवस रेग्युलर केलं, काय होतं ना, आपण आजार झाल्यानंतर 2 एकर शेती विकतो, 5-10 लाख रुपये खर्च करायला मागे पुढे पाहत नाही आणि पूर्ण वेळ पण देतो, परंतु तो आजार होऊच नये यासाठी आपल्याकडे उपाययोजना नाही. आणि ह्या पूर्वीला ग्रामीण भागामध्ये होतात, कारण की निसर्गाने तुम्हाला वेळोवेळी ज्या ज्या ऋतू बदलतो त्या ऋतूमध्ये अशा वनस्पती दिल्या आहे की त्या तुमच्या शरीराला फायदेशीर असतात. परंतु आज सिमेंटचं जंगल झाल्यामुळे या वनस्पती कुठेतरी मिळत नाही. पण आज आम्ही नशीबवान आहोत की अजिंठ्याच्या डोंगराच्या पायथ्याशी आमचं निसर्ग उपचार केंद्र आहे आणि ते सर्व प्रकारच्या वनस्पती कायमस्वरूपी मिळतात. आता हे फुलं घेतलेत बघा आणि खडी साखर कुटून घेऊ आपण बारीक या खलबत्त्यामध्ये. हा जो खलबत्ता आहे हा सुद्धा खूप जुना खलबत्ता आहे आणि खूप चविष्ट अशी चहा या ठिकाणी आम्ही बनवणार आहे. निश्चितच आपण सुद्धा या चहाचा आनंद घेण्यासाठी Jagat Bhari kumbhari या केंद्रामध्ये यायचं. खडी साखर ही पोटाला थंड ठेवत असते आणि पळसाचा फुलं सुद्धा हे तुमच्या लिव्हरला अत्यंत स्ट्रॉंग ठेवतात, असं हे पळसाचं फुल आहे. आता ही चहा आपण या ठिकाणी बनवणार आहे बघा. प्रथम हे स्टीलचं पातेले म्हणजे गावामध्ये आहेत ना पातेले जळणारे म्हणून त्याला माती लावून आम्ही अगोदर ठेवली आहे. आणि या चुलीवरती बघा नॅचरलरित्या चहा या ठिकाणी बनवली जाणार आहे. आपण सुद्धा चहाचा आनंद घ्यायचा आहे. खरं तर यामध्ये आपण आता पाणी टाकून घेऊया.
आपण हे पाणी टाकलेलं आहे यामध्ये आणि पाणी टाकल्यानंतर खडीसाखर आणि तुळशीचे पत्ते, बिया असेल जे असेल ते. तुळशीचे गुणधर्म आपल्या सर्वांनाच माहिती आहे. कफनाशक आहे, शरीरातील कफ बाहेर काढते तुळस. तुळशीचे पानं टाकले आणि आतामध्ये आपण आता हे पळसाचे पान फुलं टाकून दिलेले आहे. तर इथं तर ही खूप चांगली अशी चहा आपण या ठिकाणी बनवणार आहे. ज्या ऋतूमध्ये निसर्गाने जी वनस्पती आपल्याला दिलेली आहे, जसं पावसाळा सुरू झाल्यावर तरोट्याची भाजी आपल्याला निसर्गामध्ये मिळत असते की ज्याची आपण भाजी करून 15 दिवस ह्या वनस्पत्या निसर्गाच्या बघा फक्त 15-15 दिवसच असतात, जास्त काळ तुम्हाला ह्या दिसणार नाही. तरोटा असेल, पळस असेल, आघाडा असेल, चिवळची भाजी बघा आता उन्हाळ्यामध्ये चिवळची भाजी येईल तुम्हाला खाण्यासाठी. म्हणजे रानभाज्या आपण ज्या ज्या सीजनमध्ये रानभाज्या येतात त्या त्या सीजनमध्ये रानभाज्या आपण अवश्य खायला पाहिजे. आणि निश्चितच निसर्गाने हे ज्या ज्या ठिकाणी तशी वृत्तीचे लोक आहेत, जसं वातावरण आहे तसं निसर्गाने वनस्पतीसुद्धा त्याच प्रकारची त्या ठिकाणी डेव्हलप करून ठेवलेली आहे. बघा मस्त चहा होतोय आता, चहाला उकळ येते आहे ही. कदाचित आपण म्हणजे मी तर नेहमी घेतो, तर तुम्ही अशी चहा कदाचित पहिल्याच वेळेस बघत असाल, कारण आज मार्केटला आपण अमृततुल्य चहा पितो, परंतु खरं म्हटलं ते अमृततुल्य नसून त्यामध्ये एक प्रकारचं पॉयझन असतं की त्यामध्ये अशा प्रकारचं केमिकल किंवा निकोटीन टाकलेलं असतं की पुन्हा पुन्हा ती चहा पिण्याची इच्छा तुम्हाला होते आणि आपण पुन्हा पुन्हा त्या स्टॉलवर जातो आणि ती चहा पितो. खरं म्हटलं तर ती चहा अमृततुल्य नसून विषतुल्य असं आपल्याला ते म्हणावं लागेल. अमृत तर खरं हे आहे की आज जे आम्ही पितो आहे, बघा याला कलर पण छान आलेला आहे आता, बघा पिवळा पिवळा कलर आलाय मस्तपैकी आणि खूप गोल्डन गोल्डन टी याला आपण म्हणूया. आणि मस्तपैकी जंगलाचा हा जगात भारी कुंभारीचा परिसर आणि या ठिकाणी बनणारी चहा, अप्रतिम असा आनंद या ठिकाणी मिळत असतो नेहमीच. गेले कित्येक वर्ष झाले, म्हणजे लहानपणापासून आज जवळजवळ 30 वर्ष झाले मी या जंगलामध्ये राहतो आणि निसर्गाचा आनंद घेतो. म्हणून काय की मी कधी आजारी पडत नाही आणि पडलो जरी काही झालं तरी तर निसर्ग जिंदाबाद आहे. यामध्ये खरं म्हटलं तर अमृतासारख्या वनस्पत्या बघा, छान असा रंग चहाला येतो आहे. उकळताना जवळजवळ अर्धे पाणी होईल इतकं याला उकळायचं आहे. म्हणजे आयुर्वेदामध्ये तर 1/4 असं म्हटलं गेलेलं आहे, परंतु चहा करताना आपण अर्ध पाणी जरी उकळलं तरी काही हरकत नाही. आता ही चहा ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला ही पळस दिसेल त्या त्या ठिकाणी आपण पळसामध्ये प्रकार आहे बघा, दही पळस वेगळा असतो, पांढरा पळस वेगळा असतो आणि हा 3 पानाचा हा लाल फुलं असलेला हा पळस आहे. खूप चांगली मस्त पैकी बघा कलर चहाला आलेला आहे. खूप बघा डार्क एकदम मस्त पैकी गोल्डन सोन्यासारखा रंग या चहाला आलेला आहे, म्हणून याला मी गोल्डन म्हणतोय. आणि तुळशीचे पाला टाकल्यामुळे आणखीनच खूप चांगली टेस्ट याला येणार आहे. तर ही चहा जवळजवळ आपली आता तयार झालेली आहे आणि या ठिकाणी आता मी चहाला गाळून घेणार आहे. बघा मस्त छान, वाव, बघा किती छान रंग. आणि याची मजा काहीतरी वेगळीच आहे. चहा बनलेली आहे आणि वाव, तुळस, खडीसाखर आणि पळस, अमृतासारखी चहा आणि अप्रतिम अशी टेस्ट. निश्चितच आपण हे पळसाच्या फुलाचं चूर्ण जर आपल्याला घ्यायचं असेल, कारण पुणा, मुंबई, दिल्ली अशा ठिकाणी शहरी भागामध्ये मिळत नाही, ग्रामीण भागात ज्यांना मिळत आहे त्यांनी चूर्ण करून आपल्या घरामध्ये डब्यामध्ये ठेवा. आपल्या घरात लहान मुलं असेल, वयस्कर असतील, त्यांना निश्चितच ताप आला त्यासाठी वापरा, पोटाचे प्रॉब्लेम झाले त्यासाठी वापरा. आणि घरामध्ये कायमस्वरूपी 15 दिवस जर तुम्ही केलं तर निश्चितच किडनीचे किंवा होणारा कॅन्सर, आणि कॅन्सर जर असेल तर त्या लोकांनी हा नेहमी जरी घेतला तरी खूप अत्यंत उपयुक्त असं हे याचं पळसाचं चूर्ण आहे. आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी आपण बनवून ठेवायचं आहे. धन्यवाद.